प्रश्न क्रमांक 1, भारताची राजधानी कोणती? A Mumbai, B Delhi, C Kolkata, D Chennai. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी दिल्ली. प्रश्न क्रमांक 2, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? पर्याय क्रमांक ए सिंह, बी वाघ, सी हत्ती, डी घोडा. योग्य उत्तर ऑप्शन ए सिंह. प्रश्न क्रमांक 3, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? ऑप्शन ए चिमणी, ऑप्शन बी मोर, सी कावळा, डी गरुड. योग्य उत्तर ऑप्शन बी मोर. प्रश्न क्रमांक 4, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? Option A Pune, B Nagpur, C Nashik, D Mumbai. योग्य उत्तर ऑप्शन डी मुंबई. प्रश्न क्रमांक 5, पृथ्वीला किती खंड आहेत? ए 5, बी 6, सी 7, डी 8. योग्य उत्तर ऑप्शन सी 7. अशाच नवनवीन GK Quiz व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा.